सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. आज मी तुम्हाला चंद्रघंटा माताची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा जय माता दी लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्की मिळेल. मा दुर्गेच्या 9 रूपांपैकी तिसरे रूप म्हणून पूजा केल्या जाणाऱ्या मा चंद्रघंटा यांचे रूप आश्चर्यकारक, तेजस्वी आणि दिव्य आहे. तिच्या कपाळावर चंद्रकोर असल्याने तिला चंद्रघंटा असे नाव देण्यात आले आहे, जो घंटाच्या आकारात दिसतो. तिच्या या रूपाची पूजा केल्याने भक्ताला धैर्य, निर्भयता आणि आध्यात्मिक जागृती मिळते. मा चंद्रघंटा यांचे हे रूप आपल्याला धैर्य, शक्ती आणि विजयाचा संदेश देते. माच्या कृपेने भय नाहीसे होते आणि भक्ताला दिव्य आभा प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देवी पार्वतीने कठोर तपश्चर्येद्वारे भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त केले, तेव्हा त्यांचा विवाह सामान्य गृहस्थांचा नसून योगी आणि महादेवांचा ठरला. जेव्हा भगवान शिव त्यांच्या लग्नाला मिरवणुकीसह कैलासातून बाहेर पडले, तेव्हा त्यांचे रूप अत्यंत भयानक होते. ते रुद्राच्या रूपात होते. त्यांच्या गळ्यात साप होता आणि त्यांना राखेने माखले होते. अघोरी भूत आणि आत्मे त्यांच्या सोबत होते. राजा हिमालय आणि देवी पार्वतीची आई मैना हे भयानक रूप पाहून घाबरले. त्यानंतर देवी पार्वतीने तिचे दिव्य शक्ती रूप प्रकट केले. तिने डोक्यावर चंद्रकोर धारण केला, तिच्या 10 हातांमध्ये शस्त्रे धारण केले आणि सिंहावर आरूढ होऊन तिचे दिव्य, सौम्य आणि भयंकर रूप संतुलित केले. तिच्या कपाळावरील घंटा आकाराचा चंद्र तिच्या दिव्य शक्तीचे प्रतीक होता. या रूपाने आई चंद्रघंटा भगवान शिवांना शांत केले आणि त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीला सौम्य स्वरूप दिले. यामुळे लग्नाचे वातावरण भक्तिपूर्ण आणि शुभ झाले. अशा प्रकारे आई चंद्रघंटा अवतारित झाले, ज्यांच्या पूजेने सर्व भय आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. प्राचीन काळी चंपावतीचा राजा चंद्रकेतू त्याच्या न्यायशासनासाठी प्रसिद्ध होता. तथापि एके दिवशी त्याने न कळत एका तपस्वी ऋषीचा अपमान केला. संतापलेल्या ऋषींनी राजाला शाप दिला की त्याचे राज्य अराजकता आणि भीतीने भरलेले असेल. राजाने क्षमा मागितले. मग ऋषींनी सांगितले की केवळ आई चंद्रघंटाच्या कृपेनेच हा शाप दूर होईल. ऋषींच्या शापामुळे चंपावतीमध्ये राक्षसांचा आणि वाईट शक्तींचा प्रभाव वाढला. लोक घाबरले, व्यापार ठप्प झाला आणि अन्न आणि पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. सर्वत्र गोंधळ उडाला. राजा चंद्रकेतू स्वतः मानसिक त्रास आणि भयानक स्वप्नांनी ग्रासला. राजाने पुन्हा ऋषींचा आश्रय घेतला, ज्यांनी त्याला देवी चंद्रघंटाची पूजा करण्याची पद्धत सांगितली. तो म्हणाला, राजा, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा कर. तिच्या घंटाचा दिव्य आवाज तुमच्या राज्यातील सर्व संकटांचा नाश करेल. राजा त्याचे मंत्री आणि पुजारी देवी चंद्रघंटाला समर्पित कठोर तपश्चर्या करू लागला. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी जेव्हा देवीची स्तुती केली जात होती, तेव्हा आकाशात एक दिव्य प्रकाश प्रकट झाला.
सिंहावर बसलेली सोनेरी आभा असलेली देवी चंद्रघंटा प्रकट झाली. तिच्या घंटाच्या आवाजाने सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होऊ लागला. देवी चंद्रघंटा प्रकट होता चंपावती शहरात पसरलेली अराजकता संपू लागली. तिच्या घंटाच्या आवाजाने सर्व दुष्टांना, राक्षसांना घाबरवले आणि त्यांना पळून जाण्यास भाग पाडले. देवीने तिच्या त्रिशूळाने सर्व राक्षसांचा नाश केला आणि शहरात शांती आणि आनंद परत आला. राजा चंद्रकेतूने देवीला कृतज्ञतेने नतमस्तक झाले. आई चंद्रघंटा त्यांना आशीर्वाद देत म्हणाले की जो कोणी खऱ्या मनाने तिची पूजा करेल त्याचे जीवन निर्भयता, शांती आणि समृद्धीने भरलेले असेल. हे शब्द ऐकून राजाने नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी शहरात मातेची विशेष पूजा करण्याची प्रतिज्ञा केली. त्याने माते चंद्रघंटा यांची एक दिव्य भव्य मूर्ती स्थापित केली आणि नवरात्री दरवर्षी तिची पूजा करण्याचा विधी सुरू झाला. हळूहळू मातेची कीर्ती संपूर्ण शहरात पसरली आणि जो कोणी खरोखर तिची पूजा करणारा भक्त सर्व भीती, त्रास आणि दुःखातून मुक्त झाला. अशा प्रकारे जर एखाद्याने खऱ्या मनाने आई चंद्रघंटा यांची पूजा केली, जरी एखाद्या व्यक्तीने अहंकार आणि ज्ञानामुळे चुका केल्या तरी त्या भक्ती, समर्पण आणि आईच्या कृपेने सुधारता येतात. अशा प्रकारे आई चंद्रघंटा यांची पूजा केल्याने सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि भक्तांना तिचे आशीर्वाद मिळतात. प्राचीन काळी महिषासूर नावाचा एक अतिशय शक्तिशाली राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माकडे अमरत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मा म्हणाले की अमरत्व अशक्य आहे, परंतु तो कोणत्याही देव किंवा मनुष्याकडून मारला जाणार नाही. त्याने हे वरदान दिले. महिषासुराने हे आपल्या अजिंक्यतेचे लक्षण म्हणून घेऊन तिन्ही लोकांमध्ये कहर करायला सुरुवात केली. त्याने इंद्रलोकावर हल्ला केला, देवांना पराभूत केले आणि स्वर्गाचा स्वामी बनला. भयभीत देव भगवान विष्णू आणि शिव यांच्याकडे गेले आणि महिषासुराचा नाश करण्याचा मार्ग मागितला. मग देव सर्व देवांच्या शक्तीमधून एक चमत्कारिक शक्ती उदयास आली. ही शक्ती देवी दुर्गेचे तेजस्वी रूप होते. पण जेव्हा तिने पाहिले की महिषासूर कपट आणि क्रूरतेने आक्रमण करत आहे, तेव्हा ती दुसऱ्या भयंकर स्वरूपात प्रकट झाली. मा चंद्रघंटा. त्यानंतर तिच्या कपाळावर घंटासारखा चंद्रकोर होता. तिचे दिव्य रूप अत्यंत तेजस्वी होते आणि तिच्या 10 हातांमध्ये तेजस्वी शस्त्रे होते. सिंहावर बसून ती युद्धभूमीवर गर्जना करत होती. माता चंद्रघंटा महिषासुराला युद्धासाठी आव्हान देत होती. तिच्या घंटाचा आवाज युद्धभूमीत घुमताच महिषासुराच्या सैन्यात गोंधळ उडाला. तिच्या त्रिशूळाने आईने अनेक राक्षसांना मारले. तिच्या घंटाच्या आवाजाने राक्षसांना घाबरवले आणि ते पळून गेले. महिषासुराने अनेक वेळा आपले रूप बदलले, कधी सिंह, कधी हत्ती, एक भयंकर राक्षस, पण आईने प्रत्येक वेळी त्याच्यावर हल्ला केला. शेवटी जेव्हा महिषासुराने एका भयंकर म्हशीचे रूप धारण केले आणि आईवर हल्ला केला, तेव्हा तिने तिच्या तलवारीने त्याचे डोके कापले. अशा प्रकारे आई चंद्रघंटाच्या पराक्रमाने महिषासुराचा नाश झाला आणि देवांना स्वर्गात जाण्याचा अधिकार परत मिळाला. या दिवशी आपण चंद्रघंटा माताची पूजा करायची आहे आणि ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तर तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.